नमस्कार सर्वांना आणि स्वागत आहे सर्वांचं Sakshi goat farm चॅनलवर. शेळ्यांचं काय चाललंय, वैरण खायचं चाललंय बरं का. ह्यांना आणून टाकले, इथे एक गटर टाकलंय आणि तिकडे एक टाकलंय. ह्यो नाही खाऊन देत, ह्याला बांधून घालतोय बरं का. ह्या गाभण शेळ्यांना मारतोय ह्यो. म्हणजे असंच जाणून बुजून मारत नाही, सहज एक गुसांडी घालायला लागतोय. शेळी उरपाटी होऊन पडते. यायला झालेल्या शेळ्या येत्या, कुठं तर पोटाबिटात लागलं म्हणजे काय करायचं, म्हणून त्याला बांधून घालतोय. आता सोडले मोकळं जरा, म्हणजे फिरून जरा एक थोडा वेळ खाते आणि त्याच्यानंतर मग पलीकडे जाताना त्याला तेवढं बांधायचं आणि शेळ्या तेवढ्या इकडं मोकळं सोडायचं. काय होतं माहिती आहे का, एकदा जर का शेळ्यांना घरी खायची वैरण सवय लागली की नाही, हो कसलं पण असू द्या, शेळ्या खाते द्या, एकसारखं खाते द्या अजिबात. अगदी आता संध्याकाळपर्यंत आहे ना काय सुद्धा राखत नाही त्या, पूर्णच्या पूर्ण खाऊन टाकते ते. ही पांढऱ्या काट्याचं गवत आहे, सुपर नेपियरमध्ये हे गवत लय उठलं ना, आणि ते गवत काढून आणलंय ह्याला. ह्यांना बघा आत वैरण सोडले आणि हे कटर केलेल्या वैरणवर तुझं नाचायचं चाललंय. हे ह्याला अक्कल आहे का ह्या बोकडाला जरा तरी काय. चल, दरवाजा अजून इथला बांधला नाही आणि शेळ्यांसाठी कणसं ठेवली ती घालायला बरं का. चकू जरा इथं दारात थांब गं, ही बाहेर बाहेर पळायला लागली ती जरा जरा. तर एकदम छान वैरण खाते ती बरं का. योगा कसली पण वैरण, फक्त ह्यांना सवय लागायला पाहिजे घरी वैरण खायची. लय भारी खाते त्या, कसलं असेल तसलं. आता संध्याकाळपर्यंत ही बिंडा पण पूर्ण संपतोय आणि ह्यांचं पोट पण वर येतंय, म्हणजे पोट फुगतंय, पोट भरलेलं असतंय. आणि ह्याच्यानंतर मका पण घालतोय बरं का जरा, मकाची वैरण, सुपर नेपियरची वैरण ते पण घालतोय. हे आमच्या शेळीचं काय कळेना, हे शेळीला पोट पण नाही आणि शेळी यायला तर झाल्या, मला हिचं गणितच कळेना झाले. सडात दूध सोडायला लागले आता जरा जरा. आणि ह्या शेळीला mastadi होते बरं का. आणि डॉक्टरांनी सांगितले शेळीला, त्यांना विचारलं शेळीला mastadi होऊ नये म्हणून काय करायचं, अगोदरच काळजी काय घ्यायचं. तर ते डॉक्टर म्हणले शेळी सडात दूध सोडायला लागल्यावर आहे ना तिला त्या ट्युबा चढवा म्हणले, तर ट्युबा चढवलं तर ती शेळीला mastadi होणार नाही. पण आम्हाला कळली नाही ही शेळी गाभण आहे का नाही ती, <laughs> पोटच नाही शेळीला. पण एखाद्या वेळी शेळी लांबार आहे त्यामुळे दिसत नसेल. जर वेळेस आहे ना शेळी, आता ह्यावेळी काय होतंय काय माहिती, जर वेळेस शेळी आहे ना गाभण असल्यावर कणत्या पण लय. मी अगोदरच्या व्हिडिओतनी पण दाखवलं होतं बघा शेळी कणत्या. आणि ह्या वेळेस काही कणत पण नाही शेळी, काहीच नाही, पोट पण दिसत नाही. आणि शेळी मात्र गाभण गेल्यावर आटल्या आणि आता कासाला लागल्या, सडात दूध सोडायला लागल्या. पण ह्याचं काही नेमकं गणितच मला कळेना. कणत तर अजिबात नाही. ह्या शेळीला कणायची लय सवय आहे. आता हिची तीन येतं झाली होती, तिन्हीच्या तिन्ही येताला शेळी लय कणत होती बरं का. यावेळी अजिबातच शेळी कणत नाही. नेमकं काय आहे पण आता येल्याशिवाय काय कळणार नाही. कधी येत्या तेव्हा बघूया है ना. पिल्ली देत्या का आणखी काय देत्या. <laughs> तर असू द्या, लय दिवस झालं व्हिडिओ केला नव्हता. आणि काय होतं माहिती आहे का, कामं चालू असते ते, त्यामुळे व्हिडिओ नाही काढायचं होत आणि त्यामुळं नाही काढला. चकुल तो लिंबू पडलाय, लिंबू म्हणजे आपल्याच झाडाचा पडलाय अंजाचा. <laughs> लिंबू कोणी टाकला नाही बरं का, आमच्याच झाडाचं पडलेला इथं लिंबू. आणि आपल्याला एक कमेंट यायला लागले एक दादाची, बरं असू द्या लिंबूचं लोणचं लोणचं केलेलं पाठवा. तर लोणचं बनवायचं आहे बरं का, अजून बनवलं नाही लोणचं अजून. कोंबड्या पण गवत खाते त्या बघ आणि शेळ्या पण खाते त्या. अगं ती बाहेर गेली की पिल्ली, हांजा ते कंस खायला लागली की कंस. हांजा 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 जा पळ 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 पळ. तर चला असू द्या असू द्या, म्हणायची सवय काही जात नाही, ते कसं असते गुणच लागलेलं असते ते काही सवय नाही जात. तर शेळ्यांचा चला म्हणलं लय दिवस झाला व्हिडिओ केला नाही आणि आता बनवूया म्हणून म्हणलं बाई एकच व्हिडिओ बनवावा. तर हाय शेळ्यांचं चाललंय, चारा खायला लागले ती, जनावर लांब करून बांधले ती आणि त्यांना आणायचं. ती काय होते माहिती आहे का, गाईला वैरण मस्त आहे पण गाईला जरा लांब करून बांधलं ना जरा दुधाला फरक पडतोय. त्यामुळं गाई लांब करून जरा सकाळी 1 तास, आता किती 9:30 वाजले, 9:30 10 वाजले, 1 तास 2 तास जरी गाईनं जरा लांब करून बांधलं आणि ती दात खरडली ना शिळी, गाईला दुधाला फरक पडतोय म्हणून गाई जरा लांब करून बांधतोय. गाई लांब करून बांधल्यावर मग म्हैस वरडत्या, मग गाई संग म्हशीला पण बांधावं लागतंय. त्यामुळं गाई म्हैस पाडी सगळंच एक सकाळी 1-2 तास लांब करून बांधतोय. आणि आता आणून कटर केलेली वैरण त्यांना घालायचं, म्हणजे कसं त्यांची पोटं भरते ती. फिरून रानात कसं एवढं गवत नसतंय आणि उगाच दात खरडायला म्हणून त्यांना बांधावं लागतंय म्हशीला पण. ते गाईला बांधल्यामुळं म्हैस वरडत्या म्हणून सगळ्यांनाच नेऊन बांधतोय. तर आता आणायचे मला गाई आणि म्हैस सोडून आणि ह्यांचं चाललंय मस्तपैकी वैरण खायचं. उन्हाळ्यात अजिबात टेन्शन नसते बरं का शेळ्यांचं. उन्हाळ्यात मला लय भारी वाटते, फक्त बाहेरनं वैरण आणायचं, आत टाकायचं ओली वैरण, आणि वाळली वैरण मग उन्हाळ्यात लागत नाही बरं का घालायला, एवढी गरज पण नाही घालायची. आणि वाळली वैरण उन्हाळ्यात जास्त खात पण नाही ते, पावसाळ्यात जशी खाते तशी उन्हाळ्यात नाही ते खात. उन्हाळ्यात कसं असते, जाळी बिळी मारलेले असले ना, बिंडा आणायचा हाय असं बिंडा जरी आत टाकला ना तरी पण त्यांना लागतंय तेवढं खाते चांगलं, ते कवळी काटकं बिटकं फोडते ते बरं का सुपर नेपियरची ते. आणि तुम्ही कसलं पण गवत आणून टाका, काँग्रेसचं टाका, त्या पांढऱ्या काट्याचं रानात कसलं बांधाला फिंदाला कसलं गवत असेल तसलं जरी आणून टाकलं तरी पण ह्या शेळ्या एकदम चांगलं आणि पूर्ण खाते त्या, सगळं सगळंच्या सगळं गवत खाते. त्यामुळं उन्हाळ्यात अजिबात टेन्शन नसते. उन्हाळ्यात वाटते शेळ्या करावं, पावसाळ्यात वाटते लय वैताग आहे ह्यांचा. <laughs> त्यामुळं आता इथनं 5-6 महिने काही शेळ्यांचं टेन्शन नाही, मे जून महिन्यापर्यंत अजिबात टेन्शन नसते. फक्त आता वैरण टाकायचं आणि शेळ्या मोकळ्या सोडायच्या. आता शेळ्या आमच्या येतेल्या येतेल्या येतेल्या, आता बरेच दिवस झालं म्हणते, आता जरा सडात दूध सोडायला लागले त्या, बघूया कधी येत्याला तेव्हा येतेल्या. तर असू द्या, व्हिडिओला सगळ्यांनी लाईक करत जावा, शेअर करत जावा आणि नावं ठेवणाऱ्याने पण लाईक करा बरं का, नावं कोण ठेवतंय त्यांनी पण. <laughs> ज्यांना ज्यांना वाटतंय ना ही बाई व्हिडिओ काढत्या म्हणून नावं जे जे ठेवते ना त्यांनी पण लाईक करा, म्हणजे व्हिडिओ बघितल्यासारखं एक लाईक मारलं आणि व्हिडिओ पण पूर्ण बघत जावा, म्हणजे नावं ठेवल्यासारखं काहीतरी जरा.
चला, दिवाळी आल्याजवळ आणि दिवाळी करायची, बाजार भरायचा आहे. कुणा कुणाचा बाजार भरला सांगा आणि कोणी कोणी दिवाळीला सुरुवात केली आहे ते पण सांगा फराळाचं बनवायला. आमची काय अजून नाही बरं का. आमच्यात आता कधी बाजार आणतील तेव्हा सुरुवात करायची. तर असू द्या, कसा वाटला व्हिडिओ सांगा. सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असलेल्यांनी सपोर्ट करा. धन्यवाद. भेटूया आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये.